संविधान चौक येथे पत्रपरिषद घेण्यात आली, याचे कारण काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रथमतः अर्थतज्ञ आहेत आणि ते नंतर ज्युरिस्ट आहेत. बाबासाहेबांनी जेव्हा घटना निर्माण व्हायची होती तेव्हा त्यांनी स्टेट्स अँड मायनॉरिटीज हा ग्रंथ लिहिला की ज्या ग्रंथामध्ये लोकांना आर्थिक अधिकार कसे असावेत, आर्थिक समानता कशी असावी येईल याबद्दलचा विचार त्यांनी मांडला. आणि त्यानंतर जेव्हा ते घटना लिहिण्याची प्रत्यक्ष त्यांना जबाबदारी मिळाली तेव्हा त्यांनी Directive Principle of State Policy घटनेत अनुसूचित केली आणि लोकांना आरोग्य, शिक्षण याचे अधिकार कसे मिळावेत हे घटनेत नमूद केलं. त्याची अंमलबजावणी व्हावी, त्याची अंमलबजावणी होत नाही म्हणून आम्ही सामाजिक एकता महोत्सव ठेवला आणि तज्ज्ञ लोकांना बोलवलं की जे तज्ज्ञ लोक आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी, महागाई याबद्दल बोलतील. त्या तज्ज्ञ लोकांमध्ये जॉन ड्रीज हे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे अर्थतज्ञ, त्यानंतर अरुण कुमार हे जे एन यू मधून रिटायर झालेले अर्थतज्ञ आणि विश्वास उटगी हे सुप्रसिद्ध बँकिंगचे तज्ज्ञ यांना बोलावलं होतं. हा प्रबोधनात्मक कार्यक्रम असून सुद्धा आम्हाला पोलीस प्रशासनाने खोटं कारण देऊन हा या कार्यक्रमाची परवानगी नाकारली. ही परवानगी नाकारताना त्यांनी जे कारण दिलेलं आहे ते कारण दिलेलं आहे की ध्वनिक्षेपकामुळे जवळच असलेल्या वसंतराव नाईक कॉलेजमधील राहणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि प्रशिक्षणार्थींना त्रास होईल. पण आज आपण याच परिसरात आहोत. मुद्दाम आम्ही ही पत्रकार परिषद याच परिसरात ठेवली. तुम्हाला दिसेल की बाजूला रस्ता आहे, तो वाहता रस्ता आहे आणि मॉरिस कॉलेज, वसंतराव नाईक कॉलेज हे या या परिसरापासून दूर अंतरावर आहे. आणि दुसरं जे कारण दिलेलं आहे विद्यार्थ्यांचं, ते विद्यार्थ्यांचं वसतिगृह इथून अर्धा किलोमीटर दूर आहे. याचा अर्थ पोलीस प्रशासनाला ही हा कार्यक्रम होऊ द्यायचा नव्हता म्हणून त्यांनी ही परवानगी नाकारली आणि परवानगी नाकारताना खोटी कारणं दिली.
परमिशन किती दिवसा अगोदर मागितण्यात आली होती व याकरता कुठे अर्ज देण्यात आला होता?
आम्ही बावीस ऑक्टोबरला अर्ज केला होता विठ्ठल सिंग राजपूत यांना, जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत सीताबर्डी पोलीस स्टेशनचे. त्यानंतर त्यांच्या सहकाऱ्यांशी भेटलो. त्यानंतर त्यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस आयुक्त झोन दोन नित्यानंद झा यांना भेटलो आणि त्यानंतर त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही डीसीपी स्पेशल ब्रांच यांना भेटलो.
सातव साहेबांना भेटलो. त्यानंतर जेव्हा परवानगी तरीही परवानगी जेव्हा नाकारली त्यानंतर आम्ही रवींद्र सिंघल सीपी यांना भेटलो, त्यांची प्रत्यक्ष आमची भेट झाली. तेव्हा सुद्धा आम्हाला परवानगी मिळेल अशी आशा होती आम्हाला, पण त्यांनी आम्हाला खूप वेळ बसून सायंकाळी साडेसहा वाजता हे सांगितलं की तुम्हाला परवानगी देत नाही.
तुम्ही आज डायरेक्ट पोलीस प्रशासनावरती आरोप करत आहात, याकरता न्याय मागण्याकरता कुठे जाणार आहात?
हा आमचा आरोप आहे आणि हा आमचा आरोप तुम्ही प्रत्यक्ष सुद्धा पाहता. सध्याच इथं मोठा डीजे सारखा साऊंड लावून, ध्वनिक्षेपक लावून कार्यक्रम सुरू आहे आणि त्या कार्यक्रमाच्या दरम्यान हा ब्रेक मिळाला म्हणून आम्ही बोलून राहिलो, नाहीतर इथे बोलणं सुद्धा शेजारच्याला ऐकू येणार नव्हतं. आम्ही जो साऊंड वापरणार होतो तो मोरे साऊंडचा वापरणार होतो, जो अतिशय सॉफिस्टिकेटेड आणि चांगला त्यांचा जुनी त्यांची मागच्या दोन पिढ्याची रेप्युटेशन आहे. ध्वनिक्षेपक हे फक्त दाखवण्याचं कारण आहे. खरं कारण हे आहे की त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आर्थिक विचार, जो आर्थिक लोकशाहीचा विचार आहे तो सर्वसामान्यापर्यंत जाऊ द्यायचा नाही. त्याचं मी हे कारण देतो. याचं कारण असं की अगदी खालच्या लेव्हलच्या पोलीस जमादारापासून तर वरच्या लेव्हलच्या सीपीच्या ऑफिसमधल्या पोलीस अधिकाऱ्यापर्यंत त्यांनी आम्हाला हे सांगितलं की तुम्ही एका छोट्या हॉलमध्ये हा कार्यक्रम घ्या आणि तिथे हा कार्यक्रम का घेत नाही. पोलिसांना काहीही या कार्यक्रम आम्ही कोणत्या लोकांसाठी घेतो याच्यासाठी घेणं देणं नाही आहे. त्यांचा फक्त प्रश्न आहे तो म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा. हा प्रबोधनात्मक कार्यक्रम असल्यामुळे, हा आंदोलनात्मक कार्यक्रम असल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नच येत नाही. म्हणून पोलीस प्रशासनाने या आमच्या प्रबोधनात्मक कार्यक्रमाला, भाषणाच्या कार्यक्रमाला परवानगी देणे हे आवश्यक होतं. सध्या इथे सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहे आणि तो सांस्कृतिक कार्यक्रम मोठा डीजे लावून सुरू आहे, तरी सुद्धा त्याला आज आजही परवानगी दिलेली आहे.
सोळा नोव्हेंबरच्या कार्यक्रमाची पुढील रूपरेषा काय राहणार आहे?
आमचा सोळा नोव्हेंबरचा जो कार्यक्रम होता तो सतरा आणि अठरा पर्यंत चालणार होता. तो कार्यक्रम आम्ही पोलीस प्रशासनाची परवानगी न मिळाल्यामुळे सध्या तात्पुरता स्थगित केलेला आहे. आम्ही यानंतर हायकोर्टात जाऊ, आम्ही लोकांच्या न्यायालयात जाऊ आणि त्यानंतर आम्हाला जशी परवानगी मिळेल त्याप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम करू. पोलीस प्रशासन आणि त्याच्या मागे असलेल्या सगळ्या षडयंत्रकारी लोकांना माझा इशारा आहे की अशा कारणांमुळे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आहे आणि तुमची गाठ ही लढवय्या आंबेडकरवादी लोकांशी आहे. आम्ही लढू आणि आम्ही या कार्यक्रमाची परवानगी मिळवू आणि हा कार्यक्रम आम्ही घेऊ.
या परवानगीकरिता आपण गृहमंत्र्यांना लेटर देणार का?
या कार्यक्रमाची परवानगी देण्याची जी कायदेशीर अधिकार आहे तो पोलिसांना आहे आणि कायदेशीर अधिकार देण्याचा जो त्यांचा अधिकार आहे तो त्यांनी अतिशय गैरवापर करून, कायद्याचा गैरवापर करून वापरलेला आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांकडे जाण्याचा काहीही कारण नाही. पोलीस प्रशासनाला सगळ्या प्रशासन यंत्रणेत किती समजतं, किती कळतं हे सगळ्यांना माहीत आहे. पोलीस प्रशासनाचा जरी हा निर्णय असला तरी इथे कोण काय करतं, नागपुरात काय घडतं, कोणाच्या इशाऱ्यावर होतं हे सगळ्या लोकांना माहीत आहे. म्हणून फक्त हा पोलीस प्रशासनाचा निर्णय आहे असं आम्हाला वाटत नाही. या मागची जी यंत्रणा आहे ती मागची यंत्रणा सुद्धा त्याला तेवढीच जबाबदार आहे आणि त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आर्थिक विचार जो आहे तो सर्वसामान्यापर्यंत जाऊ द्यायचा नाही, हा खरा त्यांचा उद्देश आहे.